नमस्कार. आता आकाश आणि डॉक्टर संकर्षण अधिकारीला पुरस्कार मिळणार असतो. सर्वजण पुरस्कारच्या ठिकाणी आलेले असतात. आकाश हा डॉक्टर संकर्षणसोबत भूमीला बघतो आणि त्याला खूपच राग येतो. तो भूमीकडे रागाने बघत असतो. आता दोघांनाही पुरस्कार दिले जातात. पुरस्कार देताना डॉक्टर संकर्षण अधिकारी हा भूमीचा हात हातात घेऊन स्टेजवर येतो. तेव्हा आकाशला खूपच राग येतो आणि संकर्षण अधिकारी भूमीचं खूप कौतुक करत असतो. सारखं माझी बायको, माझी बायको, भूमी संकर्षण अधिकारी असं सारखं म्हणत असतो. त्यामुळे आकाशला खूपच राग येतो. आता आकाशसुद्धा पुरस्कार स्वीकारल्यानंतर पुरस्काराचं श्रेय हे भूमीलाच देतो. त्यानंतर पुरस्कार समारंभ झाल्यावर अधिकारी हा भूमीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, खरंच हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. आणि तो एकदम तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा भूमीला राग येतो. भूमी संकर्षणच्या एक सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुम्ही गोड बोलून माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. मी ओजसची आई बनायला तयार झाली आहे. मी तुमची बायको नाही आहे. तुम्ही का मला तुमची बायको म्हणून घेता आहात? मी फक्त आकाशची बायको आहे. आकाश माझा नवरा आहे. मी आकाशला कधीच विसरू शकत नाही. आणि इथून पुढे जर मला हात जरी लावला, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केलात ना, तर तोच हात मी मुळासकट उपटून देईन, लक्षात ठेवा. आता भूमीने तर रुद्रावतार धारण केलेला असतो. ते बघून संकर्षण हा खूपच घाबरतो. संकर्षण परत भूमीच्या खांद्यावर हात टाकतो आणि म्हणतो, तसं काही नाही आहे, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. भूमी परत तो हात काढते आणि हिसकावून लावते आणि म्हणते, लांब व्हायचा, माझ्यापासून लांब राहायचं, जवळ येण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. फक्त मी आकाशलाच माझा नवरा मानते, फक्त मी आकाशची आहे, बाकी मी कुणाचीही होऊ शकत नाही. आता भूमीही तिथून रागाने निघून जाते. इकडे रागिणी आकाशच्या मनात विष पेरत असते. बघितलंस, भूमी त्या संकर्षणबरोबर किती खुश आहे, कशी हसत हसत आली आणि त्याच्यासोबत तिने पुरस्कार स्वीकारला. अरे तिला आता तुझी काहीही पडलेली नाही आहे. ती तुला आता पुरती विसरून गेलेली आहे. त्यामुळे तू सुद्धा तिला आता विसरून जा. तू नको तिचा विचार करूस. तेव्हा आकाश म्हणतो, अगं आत्या, असं कसं बोलू शकतेस तू? मी भूमीला कधी विसरूच शकत नाही. मी भूमीवर प्रेम केलं आहे. भूमी माझी बायको आहे. त्यामुळे मी भूमीला कधी विसरू शकत नाही. नक्कीच भूमी काहीतरी माझ्यापासून लपवते. मी ते नक्कीच शोधून काढेन आणि माझ्या भूमीला परत माझ्याकडे घेऊन येईन. आता माझी भूमी संकटात आहे, त्यामुळे मी तिला नक्कीच यातून बाहेर काढेल. असं म्हणून आकाश निघून जातो. तेव्हा रागिणी म्हणते, मूर्ख आहेस तू. भूमी आता तुझ्याकडे परत कधीच येणार नाही आणि ती तुझ्याकडे परत कधीच येऊ नये अशी मी चांगलीच व्यवस्था करेन. त्यामुळे तू आता भूमीशिवाय असाच तडफडत राहा, असाच तू तडफडत तिच्याशिवाय जग. आता मी परत ही कशी प्रॉपर्टी मिळवते ना ते बघतच राहा. आता रागिणीचं हे स्वप्न तर कधी पूर्ण होणारच नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.